मागील गेल्या कित्येक वर्षापासून दर्यापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न केले जात आहेत. मागील वर्षी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ पाटील अरबट व त्यांच्या सहकाऱ्यांनी विनापरवाना गांधी चौक या ठिकाणी महाराजांचा पुतळा बसवलेला होता. महाराजांचा पुतळा बसवल्यानंतर संपूर्ण तालुक्यामध्ये अतिशय उत्सवाचे वातावरण निर्माण झालेले होते. परंतु शासकीय नियमानुसार पुतळा न बसवल्यामुळे प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणावरून हा पुतळा मध्यरात्रीच्या सुमारास हटवला गेला. मात्र जिद्द व चिकाटी कायम ठेवत शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ पाटील अरबट व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराजांचा पुतळा त्याच ठिकाणी बसवण्यात येणार अशी एक ठाम भूमिका घेतलेली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना दर्यापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात येईल असे आश्वासन शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ पाटील अरबट व त्यांच्या कार्यकर्त्यांना मुंबई येथे दिलेले होते. त्यानंतर प्रशासन ताकदीने कामाला लागत सदर जागेचा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सादर केला. विशेष म्हणजे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तेरा तारखेला दर्यापूर येथे येत असून त्यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन होणार आहे. त्याच अनुषंगाने आज अमरावती जिल्हाधिकारी सौरभ काटियार व माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ पाटील अरबट यांच्या उपस्थितीमध्ये सदर जागेची पाहणी करण्यात आली. दर्यापुरातील सर्व प्रशासकीय अधिकारी, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण होले, Janvikas News, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.